लोकसभा निवडणुकांची रणधुमाळी चालू झालेली आहे. पुन्हा एकदा शिवसेनेकडून खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील यांना चौथ्यांदा उमेदवारी मिळालेली आहे. दादांनी यापूर्वी हॅट्रिक केलेली आहे. सर्व शिवसैनिकांना अपेक्षा आहे की दादा आता चौकार मारतील आणि त्याच प्रकारची उमेदवारी किंवा दादांच्या समोर शिवजन्म भूमिपुत्र म्हणून संबोधले जाणारे व छत्रपती संभाजी महाराजांच्या भूमिकेने महाराष्ट्रातील जनमानसांच्या मनात स्थान मिळवणारे डॉक्टर अमोल कोल्हे जे नारायणगावचे राहणार आहेत, त्यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने उमेदवारी दिलेली आहे. आज आपल्या समवेत माऊलीशेठ खंडागळे आहेत, शिवसेनेचा तालुका प्रमुख म्हणून ते काम पाहत आहेत. माऊलीशेठ, दादांची हॅट्रिक झालेली आहे, पुन्हा एकदा दादा चौथ्यांदा निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत आणि आता राष्ट्रवादी काँग्रेसने डॉक्टर अमोल कोल्हे यांना उमेदवारी दिलेली आहे. आपण या गोष्टीकडे कशा पद्धतीने पाहताय?
प्रथमतः I1 न्यूजचं मनापासून स्वागत की ही शिवसेनेची भूमिका तुम्ही जाणून घेण्यासाठी आलात. खरं तर आपल्या सगळ्यांना जाणीव आहे की 2004पासून या विभागाचं नेतृत्व पहिला खेड लोकसभा मतदारसंघ असेल किंवा नंतरचा 9 आणि 14चा शिरूर लोकसभा मतदारसंघ असेल, आदरणीय खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील यांनी अतिशय चांगल्या प्रकारे लोकांमध्ये जाऊन विकासाच्या कामासहित लोकसंपर्कासहित खूप चांगलं असं काम केलेलं आहे आणि त्याच्यामुळं मला खात्री आहे की यावेळेला देखील चौथ्यांदा शिवसेना भाजप युतीच्या वतीनं आदरणीय खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील यांना अधिकृत उमेदवारी जाहीर झालेली आहे आणि मला याची खात्री आहे की विकास कामाच्या जोरावरती आणि दादांच्या प्रतिमेच्या जोरावरती पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब असतील किंवा देवेंद्र फडणवीस साहेब असतील, नरेंद्र मोदी साहेब असतील, यांनी केलेल्या कामाच्या जोरावरती निश्चितपणानं दादा पुन्हा एकदा शिरूर लोकसभा मतदारसंघातून चौथ्यांदा निवडून येऊन विजयाचा चौकार मारतील, याच्याबाबत माझ्या मनात तीळ मात्र शंका नाही.
एकीकडे आपण म्हणता दादा विकासाच्या मुद्द्यावर ही निवडणूक जिंकणार, परंतु दुसरीकडे नागरिकांमध्ये थोडीशी नाराजी आहे. पुन्हा नाशिकचा जो रस्ता असेल, त्याचं प्रलंबित राहिलेलं काम असेल किंवा ट्रॅफिकची समस्या असेल, रुग्णांना होणारा त्रास असेल, याबद्दल नागरिकांची नाराजी आहे. आपण त्या बाबतीत काय सांगाल?
हे पहा, प्रश्न असा आहे की पुन्हा नाशिक रस्ता होतोय, झालाय. नाराजी ही माझं मत असं आहे की काही ठराविक लोकांनी केलेलं त्याचं अवडंबर आहे. नाराजी तुम्ही ज्या वेळेला म्हणताय की रस्ता झाला आहे, म्हणजे दुसऱ्या बाजूने तुम्ही एक मान्य करताय की पुन्हा नाशिक रस्ता हा झाला आहे आणि तो देखील फक्त आणि फक्त खासदार शिवाजीराव आढळराव यांनी केलेला आहे. सगळ्या कामापैकी साधारणतः 27-28 किलोमीटरचं काम राहिलेलं आहे आणि आपल्या सगळ्यांना जाणीव आहे, खासदार साहेब त्यांच्या माध्यमातून स्वतः सांगत असतात. मी देखील आपल्या मार्फत जनतेला सांगू इच्छितो की जे काही रस्ते जिथं जिथं राहिलेले आहेत त्याच्यामध्ये ज्या तांत्रिक अडचणी आलेल्या आहेत, लोकांनी त्यांच्या जमिनी अधिग्रहित करत असताना लोकांच्या अंतर्गत जे प्रश्न आहेत, मग त्या जमिनीचं अधिग्रहण न होणं, याच्यामागं शासनाने पैसे दिलेत, ते पैसे कोर्टात गेलेत, लोकांच्या अंतर्गत भांडणामुळं तो मॅटर कोर्टात गेल्यामुळं जमीन लवकर ताब्यात आली नाही आणि त्याच्यामुळं खरं तर ती बाह्यवळणं जी आहेत ती झालेली नाहीत. बाकी सगळा रस्ता आपल्याला जाणीव आहे की बऱ्यापैकी चांगला झालेला आहे. आजही आपण पाहिलं तर नारायणगावमधून आपण जर निघालो तर केवळ आणि केवळ 2 तासामध्ये आपण नाशकाला पोचू शकतो. किंवा आजच्या घडीला मागच्या 1.5-2 महिन्यापासून ज्यावेळेला पोलीस आयुक्तालय आपलं पिंपरी चिंचवडचं स्वतंत्र झालं आहे तेव्हापासून देखील इथून पुण्याला जायला क्वचित कधीतरी अडचण येते, अन्यथा ट्रॅफिकची समस्या देखील बऱ्यापैकी कमी झालेली आहे. दुसरी गोष्ट आपल्या सगळ्यांना जाणीव आहे की हा जो रस्ता आहे खेड ते सिन्नरचा, त्याच्यामध्ये ILFS कंपनीचं जे कॉन्ट्रॅक्ट होतं त्यांनी स्वतः ते काम सोडलं आहे. त्याचं कारण आहे आपल्या सगळ्यांना माहिती आहे, वारंवार सांगितलेलं आहे की जमीन लवकर ताब्यात न आल्यामुळं त्यांची सगळं युनिट तिथं बसून होतं आणि त्याच्यामुळे त्या कंपनीला देखील लॉस झाला आहे. आणि असं असताना देखील खासदार साहेबांनी स्वतः प्रयत्न करून, वेगळे प्रयत्न करून आदरणीय नितीन गडकरीजी जे दळणवळण मंत्री आहेत केंद्रामध्ये, त्यांच्या माध्यमातून नारायणगाव बायपासचं काम आता सुरू झालेलं आहे. त्याचप्रमाणे खेड घाट सेक्शन ते देखील काम स्वतंत्र सुरू केलेलं आहे. म्हणजे मूळ जे प्रोजेक्ट होता त्या प्रोजेक्टमधून नारायणगावचा बायपास आणि खेडचा घाट सेक्शन हे डिस्कोप करून, म्हणजे ही कामं वेगळी करून ते काम आता सुरू झालेलं आहे आणि ते लवकरात लवकर मार्गी लागेल. समस्या ह्या केवळ शिरूर लोकसभा मतदारसंघात नाहीत, जिथं सुप्रियाताई सुळे स्वतः प्रतिनिधित्व करतात त्या हिंजवडीत कधीतरी जा तुम्ही बघा, सोलापूर रोड जिथं सुप्रियाताई सुळेंकडे जाताना किंवा सातारा रस्ता काय परिस्थिती आहे. केवळ शिवाजीराव आढळराव पाटील जिथं प्रतिनिधित्व करतात तिथंच ट्रॅफिकची समस्या नाही, जिथं पवारसाहेब किंवा सुप्रियाताई प्रतिनिधित्व करतात त्या भागात देखील याच्यापेक्षा चौपटीनं ट्रॅफिकची समस्या आहे. ते तुम्ही कुणी मांडत नाही किंवा ते हायलाईट केलं जात नाही. केवळ इथेच याच लोकसभा मतदारसंघामध्ये ट्रॅफिकचा प्रश्न आहे असं अजिबात नाही. ट्रॅफिकचे प्रश्न आहेत बघा, नैसर्गिक न्यायानं रस्ते कमी वाढले परंतु ट्रॅफिक खूप वाढले, गाड्यांची संख्या वाढली, बऱ्यापैकी लोकांकडे समृद्धी आली, घराघरामध्ये एक एक दोन दोन गाड्या आहेत आणि या सगळ्याचा परिणाम ट्रॅफिकवर होतोय. पण त्याच्यावरती देखील उपाय करण्याचं काम, त्याच्यातून प्रश्न सोडवण्याचं काम आदरणीय खासदार साहेबांनी खूपदा आपल्याला माहिती आहे की मग ट्रॅफिकवाल्यांची म्हणजे SP ऑफिसला बैठक घेऊन असेल किंबहुना या कामाच्या संदर्भात हा प्रश्न लवकर मार्गी लागावा म्हणून असेल, स्वतः खासदार साहेब इतकं बारकाईनं लक्ष ठेवून आहेत. मला वाटतं की 48पैकी कोणताही खासदार त्या बाबतीमध्ये इतके प्रयत्न करत नाही, इतके प्रयत्न खासदार साहेब करतायत. त्याच्यामुळं हे जे आहे हा जो मी म्हणेल की अपप्रचार त्याला म्हणता येणार नाही, आहे वस्तुस्थिती आम्ही ती मान्य करतो, पण त्याला देखील उत्तर देण्याचे किंवा ते प्रश्न सोडवण्याचं काम खासदार साहेब चांगल्या पद्धतीने करतायत.
खेड सिन्नरचा जो रस्त्याचा आपण उल्लेख केला, या खेड सिन्नर रस्त्याचं काम हा खेड किंवा शिरूर आत्ताचा जो लोकसभा मतदारसंघ आहे या मतदारसंघातच प्रलंबित आहे. त्याची जी कामं आहे तुम्ही सुद्धा आता उल्लेख केला की 28 किलोमीटरचं, 20 ते 28 किलोमीटरचं काम त्या मतदारसंघात अपूर्ण आहे.
येस,
इतर मतदारसंघातलं काम पूर्ण होतं आहे आणि या मतदारसंघातलं काम अपूर्ण होतं आहे, याची जबाबदारी नेमकी कुणाची?
मी सांगतो तुम्हाला साहेब, तुम्ही जरा याच्यात खोलवर जाऊन अभ्यास करा. खेडपासून जुन्नरपर्यंतचं बायपासमध्ये जिथं जिथं जमिनी गेल्यात त्या मोस्टली जमिनी ह्या बागायती आहेत आणि जुन्नरच्या शेतकऱ्यांनी, खेडच्या शेतकऱ्यांनी, आंबेगावच्या शेतकऱ्यांनी अधिकची नुकसान भरपाई मिळावी, कॉम्पेन्सेशन मिळावं म्हणून खूप मोठ्या पद्धतीनं मोठ्या प्रमाणामध्ये म्हणजे त्याच्यामध्ये सगळेच लोकप्रतिनिधी सहभागी होते. मग त्याच्यामध्ये खेडवाले लोकप्रतिनिधी असतील, दिलीप वळसे पाटील असतील किंवा खासदार शिवाजीदादा असतील किंवा इथं स्थानिक आपल्या जुन्नरचे असतील, जमिनी जात आहेत. एकदा जी जमीन आहे वाडवडिलांची जमीन, वडिलार्जित जमीन, ती पुढे परत आपण घेऊ शकणार आहे, म्हणून त्या जमिनीचं अधिकचं कॉम्पेन्सेशन, चांगलं कॉम्पेन्सेशन मिळावं याकरता सगळ्यांनी लोकांनाही मदत केली. प्रश्न सुटला पाहिजे दोन्ही बाजूने, लोकांना चांगले पैसे मिळाले पाहिजेत, रस्ताही झाला पाहिजे. या सगळ्या भागामध्ये सगळ्यात जास्त कॉम्पेन्सेशन हे सिन्नरपर्यंत, साहेब तुम्ही जरा त्याची माहिती घ्या, संगमनेरला जी भरपाई मिळाली त्याच्या चौपट, पाचपट, सहापट भरपाई ही पुणे जिल्ह्यामध्ये मिळालेली आहे. साहेब त्या लोकांना खूप कमी भरपाई मिळाली. ही भरपाई जास्त मिळण्यासाठी लोकांनी प्रश्न लावून धरला. लोकप्रतिनिधींनी देखील आपल्या लोकांना, आपल्या शेतकऱ्यांना अधिकची नुकसान भरपाई मिळावी म्हणून आंदोलनाच्या माध्यमातून असेल किंवा लोकांच्या सोबत जाण्याच्या माध्यमातून असेल, चांगला परतावा जमिनींचा मिळाला. आणि या सगळ्या गोष्टीला आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की सरकारी यंत्रणेमध्ये या सगळ्याला खूप उशीर लागला, जमिनी ताब्यात यायला उशीर लागला. नंतरच्या काळामध्ये मी मगाशीच सांगितलं की सगळं प्रकरण सेटल झाल्यानंतर लोकांचे पैसे आले आणि आपल्याकडे सगळ्यांना माहिती की एकत्र कुटुंब पद्धती आहे. आपण जर चार भाऊ असलो, ती रस्त्याच्या कडेची जमीन माझ्या हिस्स्याला आली, परंतु दुर्दैवाने त्यामध्ये सगळ्या चारही भावांची नावं होती. पण ज्यावेळेला पैसा मिळतोय, कोट्यवधी रुपये मिळतात, त्यावेळेला इतर तीन भाऊ ज्यांना ती जमीन वाट्याला आलेली नाही, ही मंडळी देखील कोर्टात गेली आणि मला त्याचे पैसे मिळावेत अशा प्रकारचे दावे एकमेकात लावले आणि त्या जमिनी मिळायला उशीर झाला आहे आणि म्हणून हा रस्ता थांबला आहे, अन्यथा दुसरं काही कारण नाही आणि याला कुणी जबाबदार नाही. मी म्हणणार, माझं एक मिनिट ऐका, मी म्हणणार नाही की याला खासदार आढळराव जबाबदार नाही तर वळसे पाटील जबाबदार आहेत, असं अजिबात नाही. कोणी लोकप्रतिनिधी याला जबाबदार नाही, याला लोकांना अधिक पैसे मिळावेत म्हणून सगळ्यांनी प्रयत्न केले आणि त्याच्यामुळं जमिनी अधिग्रहित करायला उशीर लागला, त्याच्यामुळं साहेब कामाचं काम रखडलेलं, दुसरं काहीच कारण नाही.
माऊलीशेठ, आत्ता काही दिवसांपूर्वीच निवडणुकीच्या आचारसंहिता लागण्या अगोदरच खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील यांनी नारायणगावच्या बायपासचा असेल किंवा खेडच्या घाटाचं असेल भूमिपूजन केलंय. याचा अर्थ रस्त्याचं काम आता चालू होत आहे. मग हे जे प्रश्न होते हे सुटलेत का?
हो,
आपण काय सांगाल?
100% काम आता त्यांच्या काही मशिनरी आल्यात. मी स्वतः त्या साईटवर मी स्वतः ती जबाबदारी घेतलेली आहे. तो साईट सुपरवायझर आहे, त्याच्याशी मी डेली बोलतो आहे. आता त्यांचं लेवल घेण्याचं काम चालू आहे. काही मशिनरी त्यांच्या साईटवरच आहे, कारण आतलं काम त्यांनी चालू केलेलं आहे, म्हणजे पूर्वीचं काम ते करतायत. आणि आता नव्यानं मला असं वाटतं की निवडणुकीच्या मतदानाच्या अगोदर नारायणगावचा बायपास एक तरी त्याचा म्हणजे एक तरी लेन निश्चितपणाने लोकांसाठी वाहतुकीसाठी खुला होईल याची मला खात्री आहे.
आपण सांगता की आता रस्त्याचं काम चालू होतंय किंवा दुसरीकडे तुम्ही बागायती जमिनींचा मुद्दा मांडला. खेड घाटामध्ये अशा कोणत्या बागायती जमिनी होत्या की ज्याच्यामुळे जमीन अधिग्रहित करता आली नाही?
खेडघाटामध्ये देखील जमिनी आहेत. दुसरा प्रश्न, तिथं खेडघाटात काही भाग हा वन विभागाचा आहे अशी माझी माहिती आहे, मला डेफिनेटली माहीत नाही, पण काही भाग हा वन विभागाचा आहे आणि काही भाग तिथे जमिनी आहेतच. आणि खेडघाट तिथं बागायती जमिनीचा विषय नाही, खेडवाल्यांनी बायपासला देखील म्हणजे आपलं कांद्याचं जे NRC आहे, कांदा संशोधन केंद्र, तिथून जो रस्ता त्या वाडीपर्यंत येतोय, खेडघाटापर्यंत, तिथे देखील प्रॉब्लेम आहेत. म्हणजे सगळ्या खेडवाल्यांनी मिळून फक्त खेडघाटासाठी नाही, तिथे देखील साहेब जिरायती जरी जमीन असल्या तरी आम्हाला जास्त पैसे मिळावेत यासाठी लोक प्रयत्न करतायत. आणि त्याच्यासाठी मला वाटतं की ते त्याच्यात वावगं काही असं मला वाटत नाही, कारण काही काही शेतकऱ्यांच्या जमिनी जवळजवळ एखाद्याला 4 एकर जमीन असेल तर त्यातली 3 एकर जमीन जाते, आयुष्यातून तो उठतोय, मग त्याला त्या जमिनीचा परतावा चांगलाच मिळाला पाहिजे. मग ती जिरायती आहे का बागायती आहे याच्यापेक्षा मला तुम्हाला हे सांगायचं आहे की संगमनेर, पुढचा सिन्नर किंवा नाशिक या सगळ्यांपेक्षा जुन्नर, आंबेगाव, खेडला चांगली भरपाई मिळाली, हे महत्त्वाचं आहे आमच्या दृष्टीनं.
माऊली शेठ, तालुका प्रमुख म्हणून तुम्ही या ठिकाणी काम पाहताय. नुकतेच जुन्नरचे आमदार मनसेतून त्यांची शिवसेनेमध्ये घरवापसी झालेली आहे. या घरवापसीने ज्यांना रणरागिणी म्हटलं जातं त्या आशाताई बुचके ह्या प्रचंड नाराज असल्याची कार्यकर्त्यांमध्ये चर्चा आहे. नेमकी वस्तुस्थिती काय?
या बाबतीत तुम्ही आशाताईंनाच विचारलं तर सोपं राहील. त्यांची नाराजी काय असेल मी नाही सांगू शकत, त्याच्यामुळे तुम्ही हा प्रश्न त्यांना विचारला तर सोयीचं राहील.
एक तालुका प्रमुख म्हणून तुम्ही कसं पाहताय त्या गोष्टीकडे?
कसं आहे साहेब, खूप दिवस ज्या कार्यकर्त्यांनी काम केलं त्यांना दुःख वाटणं किंवा नाराजी असणं साहजिक आहे. त्याच्यामध्ये काय ताई काय वेगळं करतायत किंवा काय केवळ ताईच नाही, बाकीची मंडळी देखील नाराज आहेत. परंतु असं आहे, पक्षाचा निर्णय तो मान्य करून पुढं चालणं गरजेचं आहे असं मला वाटतंय.
आता माऊली शेठ, तुम्ही म्हटले की बाकीचे मंडळीसुद्धा आमदारांच्या घरवापसीने नाराज आहेत. नेमकी कोणती मंडळी नाराज आहेत?
अमोलजी, गणित असं आहे. आता हाच प्रश्न तुम्ही मी उलटा विचारला, तुम्ही विचारणार नाही मला, पण मला सांगा, विलास शेठ लांडेंसारखा एक दमदार आमदार, ज्यांना मला वाटतं माझी माहिती अशी आहे, खरं तर मी त्यांच्या बाबतीत बोलू नये, पण त्या बिचाऱ्यांनी खूप जोरदार तयारी चालवलेली होती. म्हणजे त्यांचे पोस्टर लागले होते, त्यांची प्रचार खूप यंत्रणा पुढे गेली होती, तरी अमोल कोल्ह्यांना आणलं. हीच परिस्थिती तिकडे पण आहे. पण तो तुम्ही प्रश्न मला विचारणार नाही याची मला खात्री आहे. नाराज असण्याचं कारण हेच आहे, कुठेही तसंच आहे साहेब, थोडी नाराजगी असणं निश्चितपणानं ते स्वभाव आहे किंवा स्वभाव धर्म आहे, पण ती नाराजी काढून सगळी मंडळी जोरदार पद्धतीनं कामाला लागलेली आहे.
माऊली शेठ, तुम्ही विलास लांडेंचं उदाहरण देत आहे, परंतु नेमकी तालुक्यातली कुठली मंडळी नाराज आहेत ते तुम्ही सांगत नाही.
नाही नाही, अजिबात नाही. तालुक्यातली मंडळी नाराज असण्याचं कारण नाही. मी तुम्हाला मगाशीच सांगितलं की बघा, समजा मी तयारी करतोय, तुम्ही तयारी करताय आणि ऐन वेळेला नवीन माणूस आला तर हा स्वभाव गुण आहे साहेब, त्याला मी, तुम्ही, ताई कुणीच याला हे असू शकत नाही, म्हणजे फरक असू शकत नाही किंवा त्याला विरोध असू शकत नाही. हा माणूस धर्म आहे, स्वभाव धर्म आहे, त्याच्यामध्ये नाराजी असणं पण त्याच्यात सगळ्यांची नाराजी काढून पुढं जाणं हे प्रत्येक ठिकाणी गरजेचं आहे असं मला वाटतं आणि ते आम्ही करतोय, निश्चितपणानं काम चालू आहे.
तिथीनुसार जी शिवजयंती साजरी होती, युवा सेनेचे प्रमुख आदित्य ठाकरे शिवनेरी किल्ल्यावर आले होते. आशाताई बुचके ह्या त्या ठिकाणी अनुपस्थित होत्या, परंतु राजप्रतिष्ठानच्या जुन्नरच्या शाखेच्या उद्घाटनाला ताई आवर्जून छत्रपती शिवरायांच्या अश्वारूढ पुतळ्याजवळ उपस्थित होत्या. खासदार साहेबांचा जो गावभेट दौरा जुन्नर तालुक्यात चालू झाला, गोदरे गावात ताई उपस्थित होत्या, परंतु ताईंचं जे भाषण दमदार असायचं त्या पद्धतीचं ताईंचं भाषण नव्हतं आणि त्या पुढच्या दौऱ्यात ताई अनुपस्थित होत्या. ह्या एकंदर गोष्टीत लोकांची अशी चर्चा चालू आहे की ताई 100% खासदार साहेबांवर नाराज आहेत. या दृष्टीला आपण काय सांगाल?
ह्या गोष्टी तुम्ही सांगितल्या, परंतु नारायणगावच्या शिवजयंतीच्या कार्यक्रमामध्ये, राजे शिवछत्रपती प्रतिष्ठानच्या कार्यक्रमामध्ये रात्रीच्या वेळेला जो कार्यक्रम झाला त्याच्यामध्ये ताई स्वतः हे बोललेले आहेत की कोणत्याही परिस्थितीमध्ये दादा चौकारच मारणार.
ताई हे पण म्हटलं की 19ला पुढच्या वेळेस या शिवजयंतीला मी आमदार म्हणूनच येणार आहे.
यांना शुभेच्छा आहेत, शुभेच्छा आहेत त्यांना.
ताईंना पाठिंबा आहे.
पाठिंबा नाही, पाठिंब्याचा काय विषय याच्यात, शुभेच्छा आहेत त्यांच्याबरोबर. बघा, एखाद्याचं चांगलं काही कल्याण होत असेल तर आपल्याला दुखायचं काय कारण नाही, प्रत्येकाला शुभेच्छा आहेत आपल्या. शुभेच्छा देण्यात गैर काय,
माऊली शेठ, आता आमदार साहेबांची घरवापसी झालेली आहे. आशाताई स्वतः म्हणतात की पुढच्या शिवजयंतीला मीच आमदार म्हणून येणार. तुमच्याकडे सुद्धा कार्यकर्ते विधानसभेचा उमेदवार म्हणून पाहत होते. आता आपण 19ला असणार, 24ला असणार की आपण आता परत 29वर गेलोय?
काही सांगता येत नाही. तुम्ही म्हणताय की पुढच्या वेळेला ताई कदाचित माऊली खंडागळे पण 2019ला आमदार असू शकेल. साहेब, राजकारण इतकं त्याला अस्थिर म्हणता येणार नाही, पण राजकारणातले बदल किती फास्ट होत आहेत, मुवमेंट किती फास्ट होत आहेत आपण सगळे जाणताय, आपण सगळे बघताय. त्याच्यामुळं उद्या काय घडणार आहे याच्यापेक्षा आजचा वर्तमान जो चालला आहे माझ्या दृष्टीनं तो महत्त्वाचा आहे. उद्या काय घडेल हे सांगता येत नाही. माऊली खंडागळे पण उमेदवार असू शकेल. पक्ष जो निर्णय देईल तो होईल. त्याच्या बाबतीमध्ये आपण फार भविष्याच्या बाबतीमध्ये म्हणजे आशावादी असणं गरजेचं नाही, परंतु फार भविष्याच्या बाबतीमध्ये हे असंच होईल तसंच होईल काही सांगता येत नाही. हे काय फक्त शिवसेनेमध्ये नाही चाललं साहेब, हे राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस, भाजप सगळ्या सगळ्या पक्षांमध्ये तसंच चाललेलं आहे.
माऊली शेठ, तुम्ही आशावादी आहात?
100% मी पक्षाचा प्रामाणिक कार्यकर्ता आहे आणि त्याच्यामुळे मला त्यात आशावादी राहण्यात गैर आहे असं काही वाटत नाही.
डॉक्टर अमोल कोल्हे हे नारायणगावमधील आहेत, हे जुन्नर तालुक्याचे सुपुत्र आहेत. डॉक्टर कोल्हे आणि खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील हा सामना कशा प्रकारे रंगेल?
कशा प्रकारे रंगेल हे सांगणं थोडंसं अवघड आहे. किंवा बघा, शेवटी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या जिल्ह्यामध्ये पवारसाहेबांच्या नेतृत्वाखाली देशात काम करतो आहे. त्यांना म्हणजे आम्ही अंडर एस्टिमेट अजिबात करत नाही, त्याच्यामुळं ते त्यांच्या पद्धतीनं प्रयत्न करतील. खासदार आढळराव पाटील यांनी गेल्या 15 वर्षामध्ये आपण सगळे जाणतो की लोकांशी जोडलेली नाळ असेल, विकास कामं असतील, ह्या सगळ्याच्या माध्यमातून दादा प्रचंड लोकप्रिय आहेत. त्याच्यामुळं हा सामना म्हणणंही गैर ठरेल किंवा न म्हणणंही गैर ठरेल. चांगल्या प्रकारे दादांना यश मिळेल एवढंच मला माहिती आहे.
माऊली शेठ, जुन्नर तालुक्यातून खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील यांना कितीचं मताधिक्य मिळणार? त्याचप्रमाणे आमदार शरददादा सोनवणे यांच्या घरवापसीमध्ये त्यामध्ये काय फरक पडणार का?
कसं आहे, मागच्या वेळेला आदरणीय खासदार साहेबांना मला वाटतं जुन्नर तालुक्यातून 93,000पेक्षा अधिकचं मतदान झालेलं होतं. दादांना साधारणतः 25,559 की काहीतरी मताचं लीड होतं जुन्नर तालुक्यातून. आता यावेळेला आपण म्हणाल तर मतदानामध्ये वाढ थोडीशी होईल असं मला वाटतंय. त्याचं कारण की राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार हे स्थानिक जुन्नर तालुक्यातले आहेत. मतदानाच्या टक्केवारीमध्ये जर वाढ झाली तर निश्चितपणानं खासदार आढळरावांचं मताधिक्य देखील वाढेल. दुसरा प्रश्न तुम्ही जो विचारला की आमदारांच्या घरवापसीने काही फरक पडेल, 100% फरक पडेल याची मला खात्री आहे. त्याचं असं कारण आहे की शिवसेना मागच्या लोकसभेच्या वेळेला खासदार शिवाजीदादा आढळरावांच्या प्रचारामध्ये विद्यमान आमदार शरद सोनवणे हे नव्हते, शरददादा सोनवणे नव्हते. त्याच्यामुळं आज त्यांची जी ताकद आहे, त्यांच्याबरोबर असलेलं मतदान आहे, हे त्या 93,000मध्ये ॲड होईल आणि त्यामुळं निश्चित मला खात्री आहे की खासदार आढळरावांना जुन्नर तालुक्यामधून 40 ते 50 हजाराच्या आसपासचं लीड मिळण्याची आम्हाला खात्री आहे.
माऊली शेठ, शेवटचा प्रश्न आता. तुम्ही शिवसेनेचे तालुका प्रमुख आहात. आशाताई बुचके या विधानसभेचे एक इच्छुक उमेदवार आहेत, नव्हे तर जुन्नर तालुक्यातील शिवसेनेचे एक ज्येष्ठ नेते आहेत. रणरागिणी त्यांच्याकडं म्हणून पाहिलं जातं आणि विद्यमान आमदार हे सुद्धा 19चे उमेदवार असणार आहेत. तालुका प्रमुख म्हणून तुम्ही कशा पद्धतीने ह्या दोन्ही उमेदवारांकडे पाहताय?
तुम्ही पहिल्यांदाच प्रश्नच चुकीचा विचारला. तुम्ही दोनच इच्छुक नाही, माऊली खंडागळे देखील इच्छुक आहेत, हे तुमच्या चॅनलला मागच्या वेळेला सांगितलेले आणि त्या दोघांपेक्षा मी ज्येष्ठ आहे. तुम्हाला परत सांगतो, तुम्ही मीडियावाले काय करता की ज्या माणसाला प्रोजेक्ट करायला पाहिजे त्याला काय तुम्ही करत नाही, हे माझं दुर्दैव मी समजतो. ह्या दोघांपेक्षाही मी ज्येष्ठ आहे, शिवसेनेमध्ये म्हणाल किंवा सगळ्यात वयात देखील म्हणाल तर काय विषय येत नाही. असं आहे, मी तुम्हाला आजच सांगितलं की मी वारंवार सांगतो आहे की ही निवडणूक ही लोकसभेची आहे. विधानसभेच्या निवडणुकीला ऑक्टोबर महिन्यात, सप्टेंबर महिन्यात ते येणार आहे. त्याच्यामुळं आपण त्या बाबतीमध्ये आज चर्चा करून उद्या काय घरात भाजी होणार आहे, उद्या काय घडणार आहे, याच्यापेक्षा आज चालला आहे हा वर्तमान माझ्या दृष्टीनं योग्य आहे. आजच्या परिस्थितीमध्ये कोणत्याही परिस्थितीत खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील यांना जुन्नर तालुक्यातून 40-50 हजारापेक्षा अधिकची आघाडी मिळवून द्यायची हा आम्ही चंग बांधलेला आहे. मग आशाताई असतील, आमदार शरददादा सोनवणे असतील किंवा आमचे सगळे सहकारी संभाजीराजे तांबे, प्रसन्नांना डोके, शरदांना चौधरी, कदाचित काही नाव गळून जातील, राजाभाऊ गुंजाळ असतील, आमचे मंगेश अण्णा काकडे असतील, इकडे राजाभाऊ चव्हाण, हिराताई, आमचे सगळे पदाधिकारी, लोकप्रतिनिधी, आम्ही एक चंग बांधला आहे. आमच्या सभापतीताई, नगराध्यक्ष या सगळ्यांनी आम्ही चंग बांधलेला आहे की कोणत्याही परिस्थितीमध्ये जुन्नर तालुक्यामधून आदरणीय खासदार आढळराव साहेबांना 40 ते 50 हजारापेक्षा अधिकचं मताधिक्य मिळवून द्यायचं आहे. आम्ही ते निश्चितपणाने करणार.
जुन्नर तालुक्यातून खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील यांना कमीत कमी 50,000चं लीड शिवसेनेच्या वतीने देण्यात येणार आहे. आमदार साहेबांच्या घर वापसीने निश्चितच या लीडमध्ये भर पडणार असं माऊलीशेठ खंडागळे यांचं म्हणणं आहे. कुठे जाऊ नका, पाहत राहा फक्त I one news. बातमी अचूक, विश्लेषण बिनचूक. धन्यवाद.